नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आम्ही चाललोय पुण्याला, माधुरीच्या गावी चाललोय. सकाळच्या आत्ता साडेपाच वाजले, जस्ट आंघोळ केली, थंड पाण्याने आत्ता मस्तपैकी फ्रेश झालोय. आत्ता माधुरी आणि गुड्डू गुड्डू पण आली आमच्यासोबत. सो ती आमच्याबरोबर पुण्याला येणार आहे, तिच्या घरी तिला ड्रॉप करायचं आहे. आणि व्लॉगची सुरुवात करूया. गणपती बाप्पा मोरया. फायनली दोघे रेडी झालेत. गुड्डूची बॅग अँड ऑल रेडी. चला गणपती बाप्पा. माधुरी गुड्डी झोपणार आहे मला वाटतं.
हो.
चला प्रवासाची सुरुवात करूया. गणपती बाप्पा मोरया.
A few hours later.
Finally मजबूत भूक लागले आणि आता पावणे दहा वाजलेत. माधुरी भूक लागले?
हो, आता खूपच भूक लागली.
ऍक्च्युली आम्ही एका लास्ट हॉटेलला थांबलेलो, पण तिथलं बघून मला एवढं आवडलं नाही हॉटेल. तर पुन्हा इथे हॉटेल तुलसी इथे जरा चांगलं वाटलं, प्युअर व्हेज. गाडी पार्क करायला पण भरपूर जागा आहे. आम्ही इकडे सावलीमध्ये पार्क केली.
मैं इतनी सुंदर हूँ, मैं क्या करूँ? क्या करूँ?
तुला दाखवतोय तो. काय खाणार आहेस?
मला डोसा घ्यायचा आहे, पण इथे उत्तप्पा मी बघितलं, सगळे उत्तप्पा भरपूर जण खात आहेत, मिसळ पण खात आहेत भरपूर जण. ते बघा मिसळ खात आहेत तिकडे. उत्तप्पा घे, ओनियन उत्तप्पा माझ्यासाठी.
आणि एक पण मिसळ.
मिसळ घेते ते चालेल, एक मिसळ घे, म्हणजे वेरे व्हेरिएशन्स घेऊ जरा, है ना.
नंतर जर काही दोघांना आवडलं तर डोसा घे.
गुड्डू काय घेणार?
मैं इतनी सुंदर हूँ, मैं क्या करूँ?
बाबा आहे ओनियन उत्तप्पा. आणि इकडे बघा मिसळ आलेली. आणि मला ॲक्च्युली मिसळ आवडली. उत्तप्पा कसा आहे? उत्तप्पा एक नंबर आहे, एक नंबर. फायनली फुल नाश्ता झाला एकदम, आणि खरंच नाश्ता अप्रतिम होता. म्हणजे मला मिसळ अशा ठिकाणी आवडत नाही, प्युअर व्हेज रेस्टॉरंटमधली मिसळ नॉर्मली सहसा आवडत नाही, ऑथेंटिक ठिकाणीच आवडते. पण इथे I don't know, ते टेस्ट एक नंबर होती. इथे हॉटेल तुलसी हे पेठ पेठच्या अलीकडेच आहे. पेठ इथून जवळपास एक पाच ते दहा मिनिटात पेठ काहीतरी गाव आहे, तर त्याच्या अलीकडेच आहे हॉटेल तुलसी. नक्की ट्राय करा. बनकर फाट्यावर आहे इथे. आता आम्ही पाच मिनिटात मा मामाच्या घरी पोहोचू. सो डायरेक्ट आता घरी जाऊन भेटूया.
आणि ओतूरला पोचल्यानंतर माधुरीच्या मामाची भेट झाली आणि त्यांच्या घरी थोडंसं काम चालू होतं. हे आहेत त्यांचा मोठा मुलगा बाळूदादा. काय बोलता बाकी मजेत? टकाटक एकदम मजा.
भरणं चालू आहे. हा, कांद्याचे भरणं चालू आहे. अक्का इकडं घाण काढायचे तेव्हा आलो इकडे.
हा आणि हे बघा, हे घर आहे, हे घराचा मागचा भाग आहे. ट्रॅक्टर वगैरे, हा गोठा आहे इकडे. वा, इकडे माधुरी पण असेल.
गजब बेइज्जती है.
बघा, माधुरी बोलल्या वासरू उठलं, माधुरी बोलल्या वासरू उठलं. कुठे जायचंय?
ते बघ आता.
अच्छा, हे बघा मामी इकडे आहेत शेतामध्ये पाणी येतात काय?
मामी पाणी देते, पाणी पाणी भरते. ही बराकी आहे.
ही बराकी कांदे इथे साठवतात, साठवणूक करतात इथे. किती मोठी आहे बराकी ना.
तेवढी भरून कांदे असतात तरी वाढवली परत मामी.
काय सांगू राणी मला गाव सुटना, कस सांगू राणी मला गाव सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना,
मामी काय बोलताय, बरे आहेत ना?
बरं आहे.
एकदम मजेत. किती वाजेपर्यंत काम करताय?
एकदम मजेत. मग सहा वाजेपर्यंत घरचं काम सहा वाजेपर्यंत.
हा आहे. आता काय शेतात?
शेतात कांद, गहू, ऊस, घास, मका, गुरांचं खाद्य गावात.
हा सगळं आहे काय? हा
अगं पुढा पडला असेल माधुरी, पुढा पडला असेल पुढं.
कानातलं पडलं? अरे तिथेच असेल माधुरी.
कस सांग
तर माधुरीच्या कानातल्या शोधाला सगळ्यांची शोध मोहीम सुरू झाली. त्याच्यात चिल्लर पार्टी पण समाविष्ट झाली. तोपर्यंत मामा बोलले चल शेतावर फेरी मारून येऊ. मी चाललो आता मामांसोबत.
नाग अंग, जींच्या कापडामंदी दुनिया झाली कशी तंग, जो तो हाय राणी आपल्या धुंदीमधी दंग, माणसांनी माणसांचे सोडले का रंग, म्हाताऱ्याच्या धोतराची गाठ सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, कस सांग.
आता शेतात आलोय मामांच्या. स्टेटस कळतंय ना बंद आहे का चालू आहे?
ते परत सांगणार आता मोटर बंद आहे ना, पाच मिनिटांनी परत सांगणार मोटर बंद आहे.
हा
पारी आली सरी गेली झाली त्याची तारी, पदव्यांच्या ढिगाऱ्यात पाटी राहिली कोरी, कॉलेजाच्या कट्ट्यावरती गर्दी झाली सारी, अपऱ्या चिपऱ्या कपड्यामंदी फिरती साऱ्या पोरी, हित म्हातारीच्या डोईवरला पदर हटना, काय सांगू राणी
तर मामासोबत शेताच्या गप्पा मारत मी आलो पुन्हा एकदा घरी. आणि इकडे मामी बनवते भाकरी बाजरीची.
अन्नू मन्नू तन्नू.
ए माधुरी इथंच आहे.
माधुरी इकडेच आहे.
हिच्यामुळे सवय लागली मला. सगळ्यांची नावं घेते आणि कोणाचं नाव घ्यायचंय तेच नाव सोडून देते, बाकी सगळ्यांची नावं घेते, सगळ्यांची नावं.
काय मामी बरोबर होते?
त्या गुड्डीला बोलवायचा.
ते गुड्डीला बोलवायचं तर माधुरी, अगं पप्पे, गुड्डे, अश-
आलंय का नाही तिचं काय झालंय का नाही इथं अजून?
गुड्डू
भाकरी गार पडत परत.
गुड्डूला विचारा ना.
काय करायचं होतं तुला?
तिने कारणाचं ते घेतलं का नाही? आता लगेच गरम गरम भाकरी नेल्या असत्या खायला.
गुड्डू
येस. आणि इकडे काय बनलंय? हे मटकीचा भाजी बनले, चण्याची भाजी बनले. जेवायला बसलो आम्ही.
तर सर्वांनी एकत्र जेवण करून आता आमची आहे निघायची बारी. आमच्यासोबत येताना येत आहेत मामी तेजवाडीला.
Bye bye.
Bye, भेटूया. तर मंडळी आम्ही निघालो आता मामांच्या घरातून, आता चाललोय गुड्डीच्या घरी जे आहे तेजवाडीला.
काय झालं?
पूर्ण सूर्यप्रकाशात चमकली ती गुड्डी, एकदम एलियन झाली, एलियन.
एकदम असं बुरकं बुरकं दिसलं.
तेजवाडीला जाताना जेवढं तेज आहे एवढी गुड्डी गोरी झाली डायरेक्ट.
येस, आणि एकदम उन्हाला लागलं.
एकदम ऊन आलं. आणि आमच्यासोबत मामी पण आहेत, मुंबईला येणार आहेत. मुंबईला ना
हा, मुंबईला येणार.
येणार ना?
येईल ना.
येस. सो चला आता डायरेक्ट निघू, भेटू डायरेक्ट आता गुड्डीच्या घरी.
हॅलो.
तर म्हणजे हा व्लॉग इथे संपूया. तर आता चाललोय आम्ही तेजवाडीला. तेजवाडीला जाण्याआधी आम्ही कुठे कुठे गेलो, ओझरचं मंदिर पण पाहिलं, हे तुम्हाला सगळं पाहायला मिळणार आहे नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, पुन्हा भेटूया लवकरच. आणि हा लाईक करून टाका तेवढं.
कसं सांगू राणी मला गाव सुटना.